रिया, कुठे चाललाय एकलव्य? कुठे जातोय?
गावाला.
गावाला. कुठला गाव? कोल्हापूर.
कोल्हापूर.
कुठे चाललंय रिचा?
माहित आहे?
माहित नाही हा तिला, मुद्दाम नाटक करते ती, माहिती नाही बोलते. कुठे चाललंय सांगते का? कोल्हापूरला?
गावाला गावाला गावाला.
गावाला. गावाला.
निपाणी कोल्हापूर.
निपाणी कोल्हापूर. हा बघा एकलव्य बसलेला आहे.
हे नाही स्टँड नाही, सरक स्टिक नाही आहे.
अजून आमची गाडी यायची आहे, महालक्ष्मी एक्सप्रेस आहे.
स्टिक
तर बसलो आम्ही इथे, आता पाच मिनिटात गाडीच येईल, तर भेटू आम्ही गाडीमध्ये.
स्टिक कुठे आहे? Let's go. Me train मध्ये भेट. आमची ट्रेन येणार आहे आता, बघूया. केवढा हळू.
बोल
काय बोलू?
आता काय बोलू? हा बघा वेदांत आहे हा पण.
हॅलो, कोल्हापूर,
कुठे जातोय तू? कोल्हापूर. कुणाकडे?
निपाणी,
कुणाकडे जातोयस?
आजीकड,
आजीकडे. हा, आवडतं का तुला गाव? आवडतं?
घरावर
हो. अजून कुणा कोणाबरोबर चाललाय तू?
मम्मी बरोबर आणि मावशी आणि मामी.
हा, तुझी मम्मी कुठे आहे? इथे. किती वेळ अजून कोल्हापूर यायला ग? अर्धा तास ना? हा बघा आमचा एकलव्य. ही बघा, ही कोण आहे? हा, मी आता कोल्हापूरमध्ये आलेले आहेत.
हाय चालत
रिया, रिचा
घे की.
कुठं? ही आहे आमची निप्पाणीची बस.
मी का मुंबई हलवू नको.
हा
मुंबई हलवू नको.
बरे आहे? हा बरे आहेस का? इकडं बघ. हा हा
ओळखत नाही ना?
बाई बाई पोरच. हा बरे आहेत? कशात बरं आहे का? हा गुड्डी नाही, गुड्डी पाट नाही आल्या. नाही हो नाही. काय कशा आहे, बरे आहेत का? हे बघा आमचं घर हे. हे आमची आई आणि आमची आत्ती,
हॅलो.
आमची आत्ती, आमची आई.
हा.
दर एकलव्य
काय नाही, पाणी येत नाही.
ते ट्रेन मध्ये हॅलो बोले बोले. हॅलो. बाय. हाय.
टाकल्या.
चाचू चाचू चाचू. मी ते कोणामध्ये चालते.
आई रडतेस कशाला मला सांग? हा उलट राजी.
तू आली मधी ना, तू दोन वेळा येऊन गेली, मी आली आता मन रडतीये.
कोण आई होय?
आणि काय
कशा नानी बरे आहेत का?
घर. आई बाय चकोली.
अरे बॅग घे ना आत एकलव्य, सांगा ना.
रिक्षा. बाय. बघा फ्रेंड, हे किचन अँड बेडरूम अँड हे आपलं हॉल. रिया झोपलेली आहे शांतपैकी. आणि हे आपलं बाहेरचं. मी बाहेर जात नाही, मला चटके बसतात ते. हे बघा वेदांत. हॅलो. <laughs> सतत आहे उगाचच. सतत
का माहितीये? कारण त्या माणसांनी तिला कोंडून ठेवलं होतं.
प्रोग्राम देखी.
कळलं खूप आधीपासून सुरू.
चल बाहर जाते चप्पल पहन के.
आणि तुला आठवतंय ती आपल्याकडे राहायला आली होती तेव्हा सुद्धा तिच्या अंगावर ओरडलेली, तेव्हा मी तिला विचारलं होतं की काय झालं, पण तिने मला काहीच सांगितलं नाही.
ये देख सकते हैं. चलो आगे बढ़े. बीच में ही गटर है.
हे देखो, इथे झाड आहे, आंबा पण आहे. थांब दाखवते आंबा. हे बघा आंबे मस्त मस्त आले. हे आमचं घर. हे बाप्पा वेदांत हाय उठलेली आहे आता. उठल्या उठल्या पेप्सी. आणि सगळे इथे जमा होऊन बसले. आज आम्ही चाल आता चालले गार्डन. हॅलो, हे सगळे चालले गार्डनला. मी पण चालली आहे गार्डन. आणि शांतपैकी हेला हॅलो तुरतुरी मस्ती. हे बघा, हे रेड माझी बहीण रेडी एकदम चकाचक. हे बघा माझा भाऊ पण चकाचक रेडी आहे.
हॅलो,
आणि
हम रेडी दिखते हैं.
करा धुलाई करा धुलाई कर. मस्त मस्त.
हम लोग ने अभी तक मुंह नहीं धोया और अब तुम बोल रहे हो चकाचक रेडी है.
चल.
दो दो सौ रुपये का ओवर एक्टिंग है.
हे वेणी घालतात हे दोन्ही हिनी लागली आणली घे मारवारी.
बंद कर बंद कर.
वॉटर. देखो गाइस इधर क्या हो रहा है,
इधर हो रही है फाइटिंग.
इधर हो रही है फाइटिंग जोर जोर से, और वेदांत इधर जीतते हुए <laughs> और ये रो दिया, वेदांत रो दिया.
जुली जुली जुली
और एक्टिंग कर रुपये का.
कुठे चाललाय फिरायला?
गार्डनला.
गार्डनला. गार्डन माहिती आहे का गार्डन?
नाही माहित, नाही माहित. तुम्ही लोक घेऊन जाताय आम्हाला म्हणून आम्ही येत आहे.
हो का?
हो.
हे बघा, हे सगळेजण गार्डनला जात आहेत आता. आणि बघा तुम्हाला मी निप्पाणीचं गार्डन दाखवते. खूप जुनं गार्डन आहे आणि खूप छान आहे. आम्ही लहानपणी तिथेच जायचो, आमचे आत्या आम्हाला घेऊन जायचे. तर मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा, मी इथे पहिलीपासून ते सातवी आठवीपर्यंत मी शिकली होती.
होय.
तर ही आहे शाळा आमची. खूप म्हणजे खूप जुनी आहे, खूप जुनी आहे खूप.
खूप जुनी शाळा आहे, आतून खूप छान आणि मोठा आहे. खूप जुनी शाळा आहे. हे बघा, ही आहे माझी शाळा. ठीक आहे, मी या मुलांना दाखवायला आणले माझी शाळा. हे आमच्या येथील प्रथमेश मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे गणपतीचं. खूपच सुंदर मंदिर बनवलेलं आहे. हम्म, दाखवते, आता नाही दाखवणार आहे मी, आता कॉलेजचं आहे ना नेक्स्ट. हे बघा, हे सगळी मुलं मस्ती करत चाललेली आहेत आणि त्यांना आता माझी शाळा दाखवून झाली आहे आणि मी आता त्यांना आमची निपाणी फिरवणार आहे. सकाळी खूप ऊन होतं, त्यामुळं आम्ही सकाळी निघालो नाही आणि आता सहा वाजता आम्ही घरातून बाहेर निघालो. खूप म्हणजे खूप ऊन आहे. माझा जन्म याच हॉस्पिटलमध्ये झाला, निपाणी म्युनिसिपल सुतिकागृह इथे. हे बघा, हे खूप जुनं आणि खूप मोठं आहे, खूप फेमस आहे आणि खूप दिवसांपासून इथेच, खूप म्हणजे खूप आधी दिवसांपासून इथे डिलिव्हरी होतात. इथे माझा जन्म झाला होता याच हॉस्पिटलमध्ये. होय. आमचा गुरुवारचा मार्केट लागतो हप्त्यामध्ये एकदाच, फक्त गुरुवारी मार्केट, सगळ्या भाज्या, फळभाज्या सगळं काही इथे फक्त गुरुवारीच भरतं. हप्त्यातून एकदा इथे मार्केट भरलं जातं, त्यामुळे गर्दी इतकी आहे. आणि आमच्या इथे खूप प्राचीन काळातील राजवाडा म्हणून आहे, तर त्या राजवाड्याचं तुम्हाला मी गेट दाखवते. तर हा बघा राजवाडा आहे, खूप मोठा राजवाडा आहे हा आतून.
हे बघा आमच्या इथे गार्डन आहे हे, आणि मेन हायवेवर आहे. चला आई ग, ए एकलव्य रिया रिचा झालं गार्डन मिळालं, मुलं पळाली. तर हे चालू आहे. खूप जुनं गार्डन आहे हे पण. आमची आत्या आम्हाला इथे घेऊन यायची लहानपणी. तर हे झालं मुलांचं चालू गार्डन. मग गार्डन म्हटलं की खूप छान मुलं खेळतात, त्यांना काही सांगायला लागत नाही की इथे बसा तिथे बसा, हे करा ते करा, त्यांच्या मर्जीने ते खेळत राहतात. हे बघा इथे चालू आहे यांचं खेळणं. आता अजून तीन जण इकडे गायब, अजूनही छोटे पेंटर इथे गायब इथे आहेत. वेदांत भेटलं ना गार्डन? खूप लेट लागलं, पंधरा वीस मिनटं लागले आमच्या घरातून. चालत आम्ही आलो व्यवस्थित, मस्त वाटलं चालत. संध्याकाळची वेळ आहे, सहा वाजले, त्यामुळे छान वाटलं. म्हणून खूप सारं आहे दाखवायसाठी, खूप म्हणजे खूप जुनं पण आहे. आणि तो जो राजवाडा मी दाखवला तो पण खूप जुना आहे, तिथे पण खूप कहाण्या लपलेल्या आहेत, त्याही कधीतरी तुम्हाला सांगते. ही बघा आमची कार्टून. असं गार्डन बघितलं की आपल्याला पण वाटतं, असं खेळ गेम्स बघितलं की आपल्यालाही वाटतं हां आपण हे खेळायला पाहिजे आता. पण आमचं खेळून झालेलं आहे खूप. मी लहानपणी येते तो तेव्हा खेळत होतो आम्ही इथे. ह्या रिअलच्या बघा खेळत आहे तिथे. पहिला इतकं काही गेम्स नव्हते इथे, झोपाळा वगैरे असं काही नव्हतं. आणि हे बघा इकडे बाजूला मार्केट, हे खूप लांबपर्यंत आहे.
हे झाड खूप जुनं आहे, तर इथे आम्ही खूप छान खेळायचो. आता तर हे झाड पडलेलं आहे. हे बघा, मी तर इथे चार नाही सहा सात वर्षांनी आली आहे. तर हे बघा, झाड हे खाली पडलेलं आहे. असं हे खाली झाड पडलं नव्हतं, काय माहिती नाही कसं आले खाली, इतकं तर खाली नव्हतंच. तर हे बघा, ह्यांचं फोटोशूट चालू आहे. ओ हो, मस्त वाटतंय जुनं गार्डन बघून. हा झोपाळा, ही चिक्को बसलीये. त्यान काय करणार आहे, मला बोलतोय कॅमेरा घेऊन यायसाठी. हा लय कडमडी आहे. कुठे आहेस रे तू? हा बघा वेदांत, वेदांत पडशील हा? रिचा. हा हा, कसं वाटतंय गार्डन? छान वाटतंय आमचं. हा बघा, छान नाही वाटत, छान आहे, जबरदस्ती छान बोलते. हा हा आला बघा. हा खूप माझ्या बहिणीचा मुलगा आहे, खूप म्हणजे खूप
दोघं दोघं दोघं.
मस्तीखोर आहे, एक नंबर मस्तीखोर आहे. काल तर ट्रेनमध्ये खूप मस्ती केलेलं आहे त्यांनी.
ए झुलवायला येतं का?
अथर्व,
वेदांत
अथर्व कुठे आहे?
तिकडे आहे
तुझं नाव सांग पूर्ण.
वेदांत राजेंद्र मोरी.
हा, खूप म्हणजे खूप मस्तीखोर आहे हा, खूप आगाव आहे, खूप म्हणजे खूप आगाव आहे, खूप आहे, खूप
नाही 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 नाही.
है ना.
लो लो
लय नो नाही, yes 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 yes.
लो no no no. सर्व बसलेले आहे. मज्जा येत आहे मावशीला. मज्जा येते का?
खूप खूप मजा येते.
या जा बसायला जा. स्टॉप करू.
तर हे बघा, मस्त टायमिंग झालेला आहे, साडेसहा पावणे सात झालेले आहेत आता आणि खूप छान वाटतंय. आणि आता आता आम्ही आम्ही घरी निघतोय आता. आमचं आता इथे मार्केटमधूनच आम्ही निघणार आहोत.